मित्रांनो नमस्कार, eStudy7 मध्ये मी आपले पुनश्च स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे प्रश्न तुमचा उत्तर आमचे. मित्रांनो, यामधील सर्व प्रश्न हे तलाठी, लिपिक, पोलीस भरती, MPSC करता महत्त्वाचे आहे. मित्रांनो, या उपक्रमाअंतर्गत आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विविध विद्यार्थ्यांनी विचारलेले प्रश्न इथे सोडून देत असतो. मित्रांनो, हे व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया. तर पहिला प्रश्न आहे, एका दोलकाच्या घड्याळाला 10 वाजता 10 टोल देण्यास 10 मिनिटे लागतात, तर 11 वाजता 11 टोल देण्यास किती मिनिटे लागेल? हा प्रश्न विचारलाय संतोष राठोड यांनी. संतोष राठोड यांना धन्यवाद. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? मित्रांनो बघा, इथे 10 वाजता 10 टोल देण्यास 10 मिनिटे लागतात. मित्रांनो, या उदाहरणामध्ये जो पहिला टोल पडतो त्याचा जो टाइम काउंट होतो तो टाइम काउंट होत नाही, म्हणून हे असे उदाहरण सोडवताना इथं 10 टोल लक्षात न घेता 9 टोल लक्षात घ्यावे आणि इथे जे 11 टोल देण्यास वेळ विचारला आहे ते 10 टोल लक्षात घ्यावे. असं जर केले तर आपल्याला गणित लवकर सोडवता येते. म्हणजेच 10 मिनिटे म्हणजेच 9 टोल देण्यास 10 मिनिटे लागेल असं जर आपण लक्षात घेऊ शकतो. म्हणजेच 10 मिनिटात 9 टोल पडतात. अशा प्रकारे 10 मिनिटात 9 टोल पडतात, तर 10 टोल देण्यास किती वेळ लागेल? मित्रांनो, हे 10 जे आहे हे मिनिटे आहे, हे खाली जे आहे हे टोल आहे. जे संख्या आपण खाली लिहित असतो त्याची जे एक पट असते ते निघत असते, म्हणून आपण नेहमी असं करतो. हे 9 जे आहे हे 9 टोल आहेत, म्हणजे 9 ने जर याला भागलं तर एका टोलाला किती वेळ लागेल असा याचा अर्थ होतो. आणि जर मिनिटे खाली असते, 9 टोल जे आहे हे 9 टोल वरत असते आणि हे 10 जर खाली असते म्हणजेच 10 मिनिटात 9 टोल पडते, तरीही आपल्याला म्हणता आलं असतं, परंतु त्याचा गुणाकार आणि आपण जेव्हा सोडवतो तेव्हा त्याचा अर्थ असा निघतो की एका मिनिटात किती टोल पडतात. परंतु आपल्याला इथे टोल काढायचे आहे म्हणून आपण टोल इथे खाली लिहायचे आहे, म्हणजे एक टोल देण्यास किती वेळ लागतो. फक्त एवढा आहे की हे जे 9 इथे घेतलेले आहे आपण ते या 10 ऐवजी घेतलेले आहे, 10 ऐवजी 9 घेतलेले आहे, म्हणजे एक टोल हमेशा कमी करायचा. आणि इथे पण 11 ऐवजी 10 टोल घेतलेले आहे, म्हणजे 10 मिनिटात 9 टोल पडतात, तर 10 टोल देण्यास किती मिनिटं लागेल हे आपण जेव्हा सोडवलं तर हे 10 गुणिले 10 100 भागिले 9 म्हणजे बरोबर हे येणार 11.11 मिनिटे. हे अशा प्रकारे आपल्याला इथे काढता येतात. चला नंतर बघू.
तीन अंकी असलेल्या दोन संख्याचा मसावी 29 व लसावी 4147 आहे, तर त्या दोन संख्याची बेरीज किती? हा प्रश्न अभिमन्यू कांबळे यांना विचारला आहे. अभिमन्यू कांबळे सर यांना धन्यवाद. <clears throat> नंतर बघू, सोडून बघू. तर हे सोडवण्यासाठी आपल्याला असामायिक अवयव म्हणजे या मसावी आणि लसावी जे दिलेलं आहे त्याचे असामायिक अवयव आपल्याला काढायचे आहे. आता असामायिक अवयव कसे काढावे, लसावी मसावी कसा काढावा, यासाठी आपण सविस्तर असं व्हिडिओ आपण याआधी याच चॅनलवर घेतलेले आहे, 3 पार्टमध्ये घेतलेले आहे. ते तिन्ही पार्ट तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला लसावी मसावी हे पण उदाहरणं त्याच्यामध्ये झालेलं आहे आणि यावर 4-5 उदाहरणं आपण त्यामध्ये घेतलेले आहेत. आणि लसावी मसावीवर पण भरपूर चॅप्टर आहे, पूर्ण व्हिडिओ त्यावर आहे, तर ते तुम्ही बघून घ्या म्हणजे क्लिअर होऊन जाईल. तर असामायिक अवयव काढासाठी आपल्याला लसावी भागेला मसावी करावं लागेल, म्हणजे ते होणार 4147 भागेला 29. हे सोडवल्यानंतर 143 येणार आणि याचे आपल्याला असे दोन अवयव पाडायचे असतात, असामायिक अवयव याचे आपल्याला पाडावे लागेल, म्हणजे ते येणार 11 गुणिला 13, बरोबर. आता लहान संख्या म्हणजे मसावी गुणिला लहान असामायिक अवयव म्हणजे 29 गुणिला 11 होईल आणि मोठी संख्या म्हणजे मसावी गुणिला मोठा असामायिक अवयव अशा प्रकारे, म्हणजे याचा जर गुणाकार केला तर 319 आणि मोठी संख्या 377 आणि आपल्याला बेरीज विचारली आहे म्हणून याची बेरीज केली असता ते होईल 696. अशा प्रकारे आपल्याला इथं या दोन संख्याची बेरीज काढता येते. नंतर बघू, जर एका संख्येला 12, 16 आणि 18 ने भागले असता अनुक्रमे बाकी 5, 9, 11 उरते, तर ती संख्या कोणती? हा पण प्रश्न अभिमन्यू कांबळे यांनी विचारलेला आहे. मित्रांनो, हे पण जे उदाहरण आहे हे पण लसावी मसावीवरच आधारित आहे. तर मी आधी सांगितलं का याआधी जे व्हिडिओ झालेले आहे लसावी मसावीवर ते बघून घ्या, त्याच्यामध्ये असे भरपूर उदाहरणं आपण घेतलेले आहेत. तर मी इथं जास्त लांबलचक न घेता शॉर्टकट घेतो जरा. 12, 16, 18चा लसावी इथे आपल्याला घ्यायचा आहे, तर ते येणार 144. आता कसा काढायचा त्यासाठी व्हिडिओ बघा जे आधी झालेले आहे ती. तर 12, 16, 18चा लसावी 144 इथे येणार आणि नंतर बघा 12ने भागले तर 5 उरते, 16ने भागले तर 9 उरते आणि 18ने जर भागले तर 11 उरते. मित्रांनो, हे यामधील आपल्याला फरक काढायचा असतो. यामधील जे फरक आहे तो नेहमी सारखाच असतो, तो 7 फरक आहे इथे आणि सर्वांचा फरक 7 आहे. आणि जर ती संख्या काढायची असेल तर 144 वजा 7 म्हणजे 137 ही जी आहे ही ती संख्या आहे. चला नंतर बघू.
3/4 मध्ये किती मिळवावेत म्हणजे बेरीज 4/3 येणार? हा प्रश्न मारुती कोकारे यांनी विचारलेला आहे. मारुती कोकारे सर यांना धन्यवाद. मित्रांनो, हे सोडवण्यासाठी 3/4 अधिक आपल्याला किती मिळवावेत माहीत नाही, आपण एक्स घेऊ, एक्स मिळवावेत, बरोबर. अँसर आलं पाहिजे 4/3, बरोबर. आता इथं जर सोडवलं तर एक्स बरोबर 4/3 हे इकडे वजा होणार आणि हे जर आपण सोडवलं तर 4 3 12, 4 चौक 16 वजा 3 3 9, हे सोडवले असता 16तून 9 गेले 7 आणि 12, म्हणजे एक्सची जी किंमत आहे 7/12 इथं निघालेली आहे. म्हणजे 3/4 मध्ये 7/12 मिळवले की त्यांची जी बेरीज आहे हे 4/3 येईल. नंतर रामचे वय श्यामच्या वयाच्या दुप्पट आहे. 3 वर्षापूर्वी तो श्यामच्या वयाच्या तिप्पट वयाचा होता, तर रामचे आजचे वय किती आहे? आता इथे म्हटलं आहे रामचे वय श्यामच्या वयाच्या दुप्पट आहे, श्यामच्या वयाच्या दुप्पट आहे म्हणजे आपण श्यामचे वय पहिले घेऊ, श्यामचे वय घेऊ एक्स आणि रामचे वय श्यामच्या वयाच्या दुप्पट आहे म्हणजे हे होणार 2x. आता पुढे म्हटलं आहे 3 वर्षापूर्वी, म्हणजे आता 3 वर्षापूर्वी जर श्यामचे वय घेतलं तर एक्स वजा 3 आणि रामचे जर घेतले तर 2x वजा 3. अट अशी दिलेली आहे की 3 वर्षापूर्वी तो म्हणजे कोण? राम. राम जो आहे हे श्यामच्या वयाच्या तिप्पट वयाचा होता. म्हणजे इथं आपण प्रथम रामचे वय घेतले आणि हे श्यामचे वय, बरोबर. आता रामचे जे वय आहे हे याच्या वयाच्या तिप्पट आहे म्हणून याले 3 न गुणू, बरोबर. आता हे सोडवावं लागेल. इथे x ची किंमत काढली की आपल्याला श्यामचे वय इथे मिळेल. तर 2x वजा 3 बरोबर हे होणार 3x वजा 9. त्याच्यानंतर हे जे 9 आहे वजाचं चिन्ह याला लेफ्ट साईडला घेऊ, हे 3 जसे तसेच ठेवू, बरोबर. हे 3x आणि हे 2x उजव्या साईडला घेतले म्हणून वजा, बरोबर. हे 9तून 3 गेले 6 राहिले, बरोबर. इथे x, म्हणजे अशा प्रकारे आपल्या इथं x ची किंमत मिळालेली आहे. आता x ची किंमत म्हणजे श्यामचे वय जे x आहे तर श्यामचे वय हे 6 होईल आणि रामचे वय त्याच्या दुप्पट म्हणजे 12. अशा प्रकारे हे आपल्याला इथे सोडवता येईल. मित्रांनो, तुम्हाला अधिक व्हिडिओ बघण्यासाठी www.youtube.com/estudy7 ला भेट द्यावं लागेल, त्यावर भरपूर व्हिडिओ आहेत किंवा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी ही जी लिंक आहे यावरून तुम्ही जॉईन करू शकता, त्यावर भरपूर PDF वगैरे आपण अपलोड करत असतो. मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर साईडला जे बेलचं आयकॉन असते त्याला पण क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे जर माझे गणित आणखी पाहिजे असेल तर हे खाली दिलेली जे लिंक आहे त्याला तुम्ही ओपन करा आणि ओपन केल्यानंतर त्या जे तुम्हाला चॅनल eStudy7 नावाने मिळेल त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. किंवा तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर त्यामध्ये साईडला दाखवल्याप्रमाणे असं एक ॲप दिलेलं असेल यूट्यूब नावाचं, त्याला तुम्ही ओपन करा. ते ओपन केल्यानंतर त्यामध्ये सर्चमध्ये eStudy7 असे सर्च करा, eStudy7. आणि eStudy7 केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक चॅनल मिळेल, त्याला तुम्ही ओपन करा. त्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे माझं एक eStudy7 असं एक चॅनल मिळेल आणि त्यामध्ये माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळणार, प्लेलिस्ट आणि चॅनल, माझे इतर चॅनल जे आहे eStudy7 हिंदीचं एक चॅनल आहे. अशा प्रकारे माझे सर्व इथे तुम्हाला व्हिडिओ आणि बाकीचे जे चॅनल आहे ते तुम्हाला मिळेल. आता माझे जर अपडेट मिळावे असं तुम्हाला वाटत असेल तर इथं सबस्क्राईब जे लाल बटन आहे त्याला तुम्ही क्लिक करून घ्या, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकणार तेव्हा तुम्हाला माझे व्हिडिओ मिळत जाणार. एवढंच करून चालत नाही, इथे एक बेलचं चिन्ह दिलेलं आहे, या बेलच्या चिन्हाला तुम्ही क्लिक करा. बेलचं चिन्ह जर तुम्ही क्लिक केलं तर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तर अपलोड केल्याबरोबर तुम्हाला माझं एक म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला ते लगेच बघता येणार. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.